सगळ्यांना शुभ सकाळ आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सकाळ सकाळीच टेरेस गार्डनवर माझं येणं असतं, कारण सकाळी झाडांना पाणी द्यायचं असतं आणि इतरही काही कामं असतात. झाडांना मी पाणी सकाळी नाहीतर संध्याकाळी देत असते. संध्याकाळी कधी कधी वेळ मिळेलच हे माहीत नसतं, पण सकाळची वेळ मात्र माझी नेहमी ठरलेली असते आणि झाडांना पाणी वगैरे द्यायचं, देवासाठी आवश्यक फुलं घेऊन जायचं, कारण माझ्या टेरेसवर जे शोसाठी आणि देवासाठी अशी वेगवेगळी फुलझाडं आहेत, जे नको आहेत, जे झाडावरच छान दिसतात, जसं की जिरेनियम, हे देवासाठी नाही वाहत मी, पण कधी तर घरात काहीतरी फंक्शन वगैरे असेल, प्रोग्राम असेल तर मी याचा उपयोग करून घेते. कॅलेंडुला आहे जो दोन प्रकारचा, पिवळा आणि केशरी. झेंडू पण आहे, छोटा झेंडू, जो की मी देवासाठी वाहत असते. जिनिया आहे, सध्या तरी एकाच कलरमध्ये आहे. तर अशी काही फुलं असतात ते देवासाठी, तर ती सगळी घेऊन मी आले किचनमध्ये. देवासाठी फुलं तर मिळालीच, आता स्वयंपाकाची तयारी. मी चणे रात्रीच भिजवून ठेवले होते, काळे चणे, तर त्याची भाजी केली. थोडासा तापमान जरा जास्त झालं आहे म्हणून कर्ड राईस केलं आणि पालकची आमटी. तुम्हाला माहीत असल्यासारखं पालक जो आहे तो माझ्या टेरेस गार्डनवरच मी लावलेला आहे. मधून मधून मी ते करते त्याची आमटी. आणि आज थोडासा वेळ असल्यामुळं सांबार पावडर बनवलं. सांबार पावडर असलं की सांबार बनवायला झटकीपट होऊन जातं. आणि जेव्हा जेव्हा वेळ असतो तेव्हा मी थोड्याच प्रमाणात सांबार पावडर बनवून ठेवते, कारण सांबार पावडर जास्त प्रमाणात बनवलं की त्याचा वासही निघून जात असतो म्हणून.